भाजपकडून माजी नगराध्यक्ष रजनी वानखेडे यांचा प्रशासकीय अनुभव की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कलावती माळी यांची नवी राजकीय ताकद, यांना आव्हान देणाऱ्या काँग्रेसच्या विजया चौधरी यांचा राजकीय वारसा की शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुखांच्या भगिनी मनीषा पाटील यांचा प्रबळ संपर्क, या चार शिलेदारांमध्ये शिंदखेडा नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाची ही लढत काटेकी टक्कर ठरते. महायुतीची ही अंतर्गत फूट महाविकास आघाडीला वरदान ठरणार का? जाणून घेऊया शिंदखेड्याच्या या चौरंगी लढतीचे संपूर्ण विश्लेषण. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. Shindkheda नगरपंचायतीची ही निवडणूक साधी नाही तर अत्यंत गुंतागुंतीची आणि प्रतिष्ठेची ठरली आहे. याचं कारण म्हणजे राज्याच्या सत्तेत एकत्र असलेले महायुतीचे घटक पक्ष भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांनी थेट एकमेकांच्या विरोधात नगराध्यक्ष पदाची आपले स्वतंत्र उमेदवार उभे केलेत. याला आव्हान दिलंय महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे उमेदवारने. यामुळे ही लढत चक्क चार कोणातून लढली जाते. आता पाहूया या चौरंगी लढतीचे चार प्रमुख शिलेदार कोण. पहिला उमेदवार भाजपचा आहे. भाजपने आपले माजी गटनेते अनिल वानखेडे यांच्या पत्नी माजी नगराध्यक्ष रजनी अनिल वानखेडे यांना पुन्हा एकदा मैदानात उतरवून आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. दुसरा उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट. महायुतीतील दुसरा घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसकडून म्हणजेच अजित पवार गट पक्षाचे नेते प्रफुल्ल पटेल यांचे स्वीय सहाय्यक राकेश माळी यांच्या मातोश्री कलावती सुखलाल माळी या नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. विशेष म्हणजे त्या प्रभाग 15 मधून नगरसेवक पदासाठीही उमेदवार आहेत. तिसरा उमेदवार म्हणजे काँग्रेस महाविकास आघाडीचा चेहरा म्हणून काँग्रेसचे या निवडणुकीत उडी घेतली आहे. नगरपंचायतीचे माजी विरोधी पक्षनेते सुनील चौधरी यांच्या वहिनी विजया प्रल्हाद चौधरी या काँग्रेसकडून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. आणि चौथा महत्वाचा उमेदवार आहे शिवसेना शिंदे गटाकडून या गटाचे जिल्हाध्यक्ष मनोज मोरे यांच्या भगिनी मनीषा सुनील पाटील या नगराध्यक्ष पदासाठी मैदानात उतरल्या आहेत. थोडक्यात सांगायचं तर भाजपच्या रजनी वानखेडे, राष्ट्रवादीच्या कलावती माळी, काँग्रेसच्या विजया चौधरी आणि शिवसेनेच्या मनीषा पाटील यांच्यात ही काटेकी टक्कर पाहायला मिळते. शिंदखेडा शहरात सध्या प्रचाराचा धुराळा उडतोय. उमेदवार, त्यांचे कार्यकर्ते आणि स्थानिक नेते मंडळी घरोघरी जाऊन मतदारांच्या भीती घेत आहेत. पण या निवडणुकीतील खरी गंमत येणार आहे ती शेवटच्या 3 दिवसात. होय, कारण मतदारांच्या शेवटच्या या 3 दिवसात राज्यातील महत्वाची नेते मंडळी आपापल्या पक्षांच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी शिंदखेडा येथे हजेरी लावणार आहेत. यासाठी प्रमुख राजकीय पक्षांनी आतापासूनच सभांच्या ठिकाणांचं बुकिंग करून ठेवलंय. सभेसाठी कोणकोणते ठिकाण गाजणार तर गांधी चौक, वरपाडा चौफुली, भगवा चौक आणि माळीवाडा येथे मोठ्या राजकीय सभांच्या आयोजनाची चर्चा आहे. राज्यातील बड्या नेत्यांची भाषणं, आश्वासनाची खैरात आणि आरोप प्रत्यारोपांची फेरी यामुळे शेवटचे 3 दिवस हे शहर राजकीय सभांनी अक्षरशः गाजून उठणार आहे. हे नेते आपल्या उमेदवारांच्या विजयासाठी कशा प्रकारे जोर लावतात आणि मतदारांना कसं प्रभावित करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
प्रचारात कोणीही मागे नाही, सर्वच पक्षांकडून दावे प्रतिदावे केले जात आहेत. प्रत्येक उमेदवार आपला विजय निश्चित असल्याचे सांगतोय. पण या निवडणुकीचा सर्वात मोठा आणि गुंतागुंतीचा प्रश्न आहे, मतदार नेमका कोणाला कौल देणार? मतदारांच्या मनात काय? मतदार खूप हुशारीने वागतायत. ते प्रत्येक उमेदवाराला भेटतात, त्यांच्याशी बोलतात आणि सर्वांना विजय आपलाच आहे असं सांगून आत्मविश्वास देत आहेत. यामुळे उमेदवारांसह राजकीय पक्षातील नेते मंडळींनाही मोठा प्रश्न पडलाय की त्यांचा खरा कौल नेमका कोणासाठी आहे. या चौरंगी लढतीमध्ये मताचं विभाजन होणं हे निश्चित आहे. भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे महायुतीचे घटक पक्ष एकमेकांच्या विरोधात उभे असल्याने त्यांच्या पारंपरिक मतांमध्ये फूट पडणार आहे. या मतविभाजनाचा फायदा नेमका कोणाला होणार? काँग्रेसला की ज्याचा मतदार गट तुलनेत स्थिर मानला जातो, की मग यापैकी कोणताही एक उमेदवार आपल्या पक्षाचा आणि वैयक्तिक प्रभावाने इतकी मतं खेचेल की तो इतरांपेक्षा आघाडी घेईल? शिंदखेडा नगरपंचायतीच्या या निवडणुकीत स्थानिक नेतृत्व, पक्षाचा प्रभाव, उमेदवारांचा जनसंपर्क आणि अर्थातच शेवटच्या 3 दिवसातील नेते मंडळींचा सभा या सर्व गोष्टी निर्णायक ठरणार आहेत. ही निवडणूक केवळ नगराध्यक्ष पदाची नसून शिंदखेडा शहरातील जनतेचा कौल आणि स्थानिक राजकारणातील दिशा ठरवणारी आहे. सत्तेतील मित्रपक्ष थेट विरोधात उभे ठाकलेत तर महाविकास आघाडी त्यांना कडवी टक्कर देणार आहे. यामुळे कौल नेमका कुणाला हा प्रश्न अनुत्तरित आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे, ती म्हणजे या निवडणुकीचे निकाल शिंदखेड्याच्या राजकीय समीकरणांना मोठे बदल घडवून आणतील. तुम्हाला काय वाटतं, या चौरंगी लढतीतील महायुतीतील मतविभाजन काँग्रेसला, महाविकास आघाडीला फायदेशीर ठरेल की मग कोणत्याही एका पक्षाला स्थानिक प्रभाव हे सर्व समीकरण बदलून टाकेल? तुमचं मत आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Bol MH YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.